ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेतो. मी JES महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेचे अध्यक्ष या पदावर निवडून आलो. मी विद्यार्थी संसदेचे अध्यक्ष या नात्याने JES महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करेन. तसेच JES महाविद्यालयाचं नाव लौकिक वाढवण्यासाठी योगदान देईन. मी देशाचा सुजाण नागरिक म्हणून प्रामाणिकपणे, समर्पण आणि सेवा भावनेने वागेन. महाविद्यालयाच्या हितास बाधा येईल असे कोणतेही कृत्य माझ्याकडून होणार नाही याची मी सर्वतोपरी काळजी घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय राऊत, ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेते की मी JES महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या विद्यार्थिनी प्रतिनिधी या पदावर प्रतिनिधी या नात्याने JES महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करेन. तसेच JES महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवण्यासाठी योगदान देईल. मी देशाचे सुजाण नागरिक म्हणून प्रामाणिकपणे, समर्पण आणि सेवा भावनेने वागेन. महाविद्यालयाच्या हितास बाधा येईल असे कोणतेही कृत्य माझ्याकडून घडणार नाही याची मी सर्वतोपरी काळजी घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शपथ घेते की मी JES महाविद्यालयाचे विद्यार्थी संसदच्या प्रतिनिधी या पदावर निवडून आले आहे.
मी
कौशल्य धनुष्य गणेशराव, ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेते की मी JES महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या NSS प्रतिनिधी या पदावर निवडून आले आहे.
नेक्स्ट. मी
मी गौरी घनश्याम मोताने, ईश्वर साक्षी ठेवून शपथ घेते की मी JS college महाविद्यालयाच्या विद्यार्थी संघ क्रीडा या विभाग क्रीडा प्रतिनिधी या पदावर निवडून आले आहे.
मी नेहा विलास जावळे, ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेते की मी JS महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या वर्ग प्रतिनिधी या पदावर निवडून आलो आहे.
मी
मी पल्लवी सतीश मोहिते, ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेते की मी JES महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या वर्ग प्रतिनिधी या पदावर निवडून आले आहे.
मी सृष्टी पवार, ईश्वर साक्ष ठेवून शपथ घेते की मी JES महाविद्यालय विद्यार्थी संसदेच्या वर्ग प्रतिनिधी या पदावर निवडून आले आहे. NSS प्रतिनिधी,
क्रीडा प्रतिनिधी,
वर्ग प्रतिनिधी,
वर्ग प्रतिनिधी, वर्ग प्रतिनिधी
या नात्याने JES महाविद्यालयाच्या
या नात्याने JES महाविद्यालयाच्या
सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करेल.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करेल.
तसेच JES महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवण्यासाठी
तसेच JES महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवण्यासाठी योगदान देईल.
योगदान देईल. मी देशाचा सुजाण नागरिक म्हणून
मी देशाचा सुजाण नागरिक म्हणून प्रामाणिकपणे,
प्रामाणिकपणे, समर्पण आणि सेवा भावनेने
समर्पण
सेवा भावनेने वागेल.
वागेन. महाविद्यालयाच्या हितास बाधा येईल असे कोणतेही कृत्य माझ्याकडून होणार नाही याची मी सर्वतोपरी काळजी घेईन.
महाविद्यालयाच्या हितास बाधा येईल असे कोणतेही कृत्य माझ्याकडून होणार नाही याची मी सर्वतोपरी काळजी घेईन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.